अलीकडे महाराष्ट्रामध्ये खूप भयानक घटना घडत आहेत. चाकूने सपासप वार करून 33 वर्षाच्या महिलेची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सुनीता दादाराव शेंडे असं मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. सुनीता या इंदापूर तालुक्यातील शेंडे वस्ती निमगाव केतकी येथील रहिवासी होत्या. आणखी धक्कादायक बाब म्हणजे सुनीता यांच्यावर वार केल्यानंतर आरोपीने थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि गुन्ह्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. सुनीता दादाराम शेंडे असे खून झालेले महिलेचे नाव आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपी ज्ञानेश्वर बबन रासकर याच्या विरोधात इंदापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाला होता. ही घटना बुधवारी रात्री घडलेली आहे. निमगाव केतकी सरपवाडी रोडवरील अजिनाथ मोरे यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये ज्ञानेश्वर रासकर याने अज्ञात कारणामुळे सुनीता शेंडे यांच्या डोक्यात, पोटात, छातीवर आणि हातावर चाकूने वार केले. यात सुनीता शेंडे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयत महिलेचे पती दादाराव निवृत्ती शेंडे यांनी फिर्याद दिली आहे. सदर गुन्ह्याच्या पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. ते अज्ञात कारण जे आहे सध्या समोर आलेलं नाही. तर अशी ही घटना इंदापूर तालुक्यामध्ये निमगाव केतकी येथे घडलेली आहे. महिला अध्यक्षावर सपासप वार करून अक्षरशः तिचा खून करण्यात आलेला आहे.